नमस्कार मंडळी, Gauri's Kitchenआणिबरंचकाहीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, तुम्ही म्हणत असाल ही आज नक्की करते तरी काय, ही मेथीची भाजी साफ करते आणि हा सगळा पसारा आहे, नक्की काय चाललं आहे? तर मंडळी, आज कोणतीच रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार नाही आहे. त्याचं कारण असं की मी आज बनवते मेथीचे थेपले आणि ही रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन ती बघू शकता. खूप हेल्दी आणि छान रेसिपी आहे, नक्कीच करून बघा. तर मंडळी, आज मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे खूप साऱ्या. बऱ्याचदा यूट्यूबचं करता करता रेसिपीज दाखवतात, त्या सगळ्यामध्ये मला तुमच्याशी गप्पा मारणं राहून गेलेलं आहे. आणि तुम्हाला आज मला सांगायचं आहे की यूट्यूब हे जे मी चॅनल एक वर्षापूर्वी चालू केलं होतं आणि आता मला फोर के पर्यंत माझे फॉलोअर्स आहेत आणि छान आहे. इंस्टाग्रामवर तर मी जास्त दिवस झाले चालू केलेलं नाही आहे, पण तिथे पण नक्कीच यश मिळेल असं मला वाटतं आहे. तर सांगायचा मुद्दा असा की यूट्यूबचं चॅनल करता करता घरही सांभाळावं लागतं. माझी छोटी मुलगी आहे, मी तिलाही बघते आणि यूट्यूब ही करते. तर नॉर्मल रेसिपी करताना फार अशी आपण प्रेझेंटेशनची मेहनत नसते किंवा कॅमेराचं बर्डन नसतं. तर यूट्यूब करता करता हे सगळं म्हणजे माझ्या घरचं सगळं सांभाळून हे सगळं हँडल करताना खूपच प्रेशर येतं, खूप टेन्शन असतं. एखाद्या जॉबप्रमाणेच असतं, चॅलेंजिंग असतं. रेसिपीज बनवणं, त्याप्रमाणे त्या प्रेझेंट करणं, तुमच्यासमोर तुमच्या आवडीनिवडी बघणं, मुलांच्या आवडीनिवडी बघणं, नवऱ्याच्या आवडीनिवडी बघणं आणि त्याप्रमाणे या रेसिपीज करणं. बऱ्याचशा रेसिपीज नवीन नवीन असतात, मलाही त्या माहिती नसतात. मी डायरेक्ट ऑन the spot करते आणि खूप चॅलेंजिंग असतं हे. आणि हे सगळं मी खरंच खूप आनंदाने करते, आवडीने करते आणि ॲक्सेप्टही करते. तर हे सगळं मी तुमच्यासमोर आज शेअर करते. आणि त्यानंतर मी एडिटिंग पण स्वतःच करते, कॅमेरा अँगल पण स्वतःच लावते, त्यांना साऊंड, trending जे काही हॅशटॅग असतात, सॉन्ग असतात, हे सगळं सगळ्याचा विचार खूप करावा लागतो. त्यामुळे हे असं आहे माझं सगळं किचन आणि त्यामागची मी. आज तुमच्याशी गप्पा मारताना खूपच छान वाटतं आहे मला. आणि तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. अशा प्रकारे मी छान छान किचनमध्ये जेवण बनवत असते. माझं हे छोटंसं किचन आहे आणि इथे मी नेहमीच ज्या तुम्ही रेसिपी बघता त्या मी इथे बनवत असते. तर असंच मला तुम्ही सपोर्ट करा आनंदाने, कारण मी रेसिपी पण तितक्याच आनंदाने आणि मेहनतीने करत असते. तर तितकंच आनंदाने तुम्ही पण माझ्या पाठीशी कायम राहा. आणि एक वर्ष पूर्ण झालेली आहेत, त्यामुळे मी पण खुश आहे. तर असंच मला सपोर्ट करत राहा आणि माझ्यावर भरपूर भरपूर प्रेम करत राहा. धन्यवाद मंडळी, बाय, पुन्हा भेटू.